आई, कालच्या रात्रीच्या दोन पोळ्या पडलेल्या आहे, काय करायचं आता याचं?
मग आपण नवीन काहीतरी करू त्याचं.
कारण त्या भाजीसोबत तर नाही खाल्ल्या जाणार आणि मी काला पण नाही खाणार आहे.
हा,
तर काय करायचं
नवीन करू काहीतरी. तर करते मी आता नवीन काहीतरी.
नवीन?
रात्रीच्या पोळ्या उरल्यावर आपण शक्यतो काय करतो, पोळीचा काला करतो किंवा कच्चा काला, परतवलेला काला किंवा अगदी भाजी पोळीसोबत खातो. पण कधीतरी अशी मस्तपैकी कुरकुरीत कडक पोळी करून बघा, चवीला एकदम छान लागते आणि नेक्स्ट टाईम तुम्ही नक्की एक पोळी आवर्जून उरवालच. काय करायचं, तवा घ्यायचा, तव्यावर तेल लावून दोघी साईडने पोळ्या अशा कमी गॅसवर भाजून घ्यायच्या कडक. थोडंसं त्याच्यावर तिखट, मीठ आणि चाट मसाला भुरभुरायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही मस्तपैकी लोणच्याचा खारसुद्धा पसरवू शकतात. आणि दोघी साईडने अशा छान दाबत दाबत भाजून घ्यायच्या आहेत. अशा मस्तपैकी कुरकुरीत पोळ्या बनवून तयार होतात. थोडीशी गार होऊ द्यायची आणि मग खायच्या. बघा किती छान चवीला लागतं, एकदम कुरकुरीत. नक्की करून बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.